रसिक मित्र हो, कवितेचं नाव अवकाशाची शाळा. कवयित्री प्राध्यापिका सुमती पवार. अभिवाचन उमेश शिंदे. बिनभिंतीच्या शाळेमध्ये अवकाशाचा फळा, विजाणी पाऊस तेथ चांदण्या पहा लाविती लळा. बिनभिंतीचे घर हे मोठे इंद्रधणू सुंदर, चांदण्याच्या तळ्यात ते ते चंद्राचे मंदिर. बिनभिंतीच्या शाळेमध्ये आकाशाचा फळा, विजाणी पाऊस देत चांदण्या पहा लाविती लळा. नक्षत्रांची उठती अक्षरे मुळीच नसती वारे, धुमकेतू अन चंद्र चांदण्या सोबती सतारे. नाही गुरुत्वाकर्षण ते ते सारे पहा उडतात, आयु वाढत नाही ते ते तरुणच राहतात. किती मजाना तरुण सारे आणि दिसू सुंदर, अवकाशाच्या शाळेमध्ये चला बांधूया घर. किती मजाना तरुण सारे आणि दिसू सुंदर, अवकाशाच्या शाळेमध्ये चला बांधूया घर. विश्वच सारे पाहू तेथून ग्रह तारे दिसतील, ढगात बसुनी पालखीतून सारे पहा फिरतील. काळ्या करड्या ढगांवरुनी गिरवू तिथे अक्षरे, हो काळ्या करड्या ढगांवरुनी गिरवू तिथे अक्षरे. कडाड तडके बिजली ते ते भरेल मग कापरे. सळसळ येतील धारा सुंदर अंगोपांगी लेवू, अवकाशाच्या मंडपात मग सारे भिजून जाऊ. अदांतरी राहून तिथे हो ग्रह ताऱ्यांवरती, बिनभिंतीच्या शाळेवरती खूप करूया प्रीती. नवे नवे ते मिळवू ज्ञाननी होऊ खूप शहाणे, अवकाशाच्या विशालतेचे चला गाऊया गाणे. विश्व हे आहे सारे सुंदर, विश्व हे आहे सारे सुंदर, करू मनोहर.
मना मनातून आपण बांधू अवकाशच सुंदर. अवकाशाच्या घरात राहू, अजरामर होऊ. अवकाशातून दुनिया सारी रोज रोज पाहू. बिनभिंतीच्या शाळेमध्ये अवकाशाचा फळा, विजानी पाऊस तेत चांदण्या पहा लाविती लळा. धन्यवाद.